स्वर्गीय माणिकराव घवळे स्मृती प्रतिष्ठान आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय माणिकराव घवळे स्मृती राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धेचे दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी आयोजन करण्यात आलं होतं. आर्थिक निकषांवर आधारित आरक्षण देशहिताचे आहे या विषयावर आधारित या वादविवाद स्पर्धेला सकाळी 10 वाजता सुरुवात झाली. या स्पर्धेचे उद्घाटक म्हणून माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर या उपस्थित होत्या. तसेच प्रमुख अतिथी म्हणून श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष दिलीप इंगोले, कार्यकारिणीचे सदस्य हेमंत काळमेघ, संस्थेचे सचिव डॉक्टर VG. Thackeray, doctor Panjabrao Deshmukh विधी महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर वर्षा देशमुख, वाशिम येथील विधी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रकाश दाभाडे, स्पर्धेचे संयोजक प्रफुल्ल घवळे, प्राध्यापक डॉक्टर वैशाली घवळे आदी उपस्थित होते. आर्थिक निकषांवर आधारित आरक्षण देशहिताचे आहे या विषयाच्या प्रतिकूल व अनुकूल बाजूने मुद्देसूदपणे आपले प्रखर सडेतोड विचार मांडीत यावेळी स्पर्धकांनी रंगत आणली होती.
देशहिताचे. साहेब, मला सांगा, आर्थिक आरक्षण म्हणजे काय? आर्थिक म्हणजे पैसा आणि पैसा म्हणजे गरिबी आली, गरिबी आली म्हणजे दारिद्र्य आलं आणि दारिद्र्य निर्मूलनचं 28 जुलै 2023 ला एक सर्वे होतो आणि राष्ट्रीय निर्देशांक एक येतोय आणि त्याच्यामध्ये म्हणतोय तर 32% 2023 ला जे त्याच्या मागील होतं, जे गरिबी होतं 32% 59 पॉईंट, ते आता गरिबीवरून पुन्हा गरिबी कमी झाली म्हणजे 19.28 झालं. तर सांगा, आज असलेलं तुमचं उत्पन्न उद्या तुम्ही राहणार का असेल? नाही. असंच एक होतं कुटुंब गडचिरोली जिल्ह्यातलं, कुटुंब गडचिरोली जिल्ह्यातलं साहेब, गरीब कुटुंब, सवर्ण, ज्याचे 10% आरक्षण मिळालं म्हणून थाटाविटात टाळ्या वाजवून आपण स्वागत केलं. साहेब, गडचिरोलीचं स्वतः मी उभा आहे, नितेश पाटील उभा आहे.
पुरुषों ने तृतीय पंथियों पर किए गए अन्याय का परिणाम है और यह आरक्षण इन सभी लोगों को संबल देने का कार्य करता है। मान्यवर, यहाँ मेरे प्रतिपक्षी मित्र आज आर्थिक आरक्षण पर विशेष बल दे रहे हैं, तो मैं पूछना चाहूंगा कि यह आर्थिक आरक्षण किसको दिया जाएगा, क्योंकि गोवा में प्रति व्यक्ति आय लगभग 4,72,000 है तथा बिहार में 50,000 है। मान्यवर, गोवा और बिहार की गरीबी में बड़ा अंतर है, तो इस अंतर के आधार पर यदि मान लीजिए बिहार का व्यक्ति माइग्रेशन अर्थात स्थानांतरण के माध्यम से गोवा चला जाता है, तो 24 घंटे में ट्रेन की यात्रा करने से बिहार का अमीर गोवा में गरीब हो जाएगा और गोवा का गरीब बिहार में अमीर हो जाएगा। इस पर हमें विचार करने की आवश्यकता है।
संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या विद्यार्थ्यांना या दरम्यान आपल्या वक्तृत्व शैलीने उपस्थितांसह परीक्षकांना सुद्धा यावेळी मंत्रमुग्ध केल्याचे दृश्य दिसून आलं.
या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक 11,000 रुपये रोख, एक सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र, तर द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरणाऱ्या विजेत्यास 7,001 रुपये रोख, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र, तसेच तृतीय पारितोषिक 5,001 रुपये सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र यासोबतच प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून 2,001, 1,501 व प्रमाणपत्र देऊन विजेत्या स्पर्धकांना सन्मानित करण्यात आलं. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र येथील नामांकित वादविवादपटू या स्पर्धेकरिता उपस्थित झाले होते. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र येथील नामांकित वादविवादपटू या स्पर्धेकरिता परीक्षक म्हणून सुद्धा जबाबदारी सांभाळीत आहेत. या राज्यस्तरीय आयोजनाला घेऊन संयोजक प्राध्यापक डॉक्टर वैशाली घवळे यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
स्वर्गीय माणिकराव घवळे स्मृती राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धेचे 22वे वर्ष. यावर्षी मी स्वर्गीय माणिकराव घवळे स्मृती प्रतिष्ठानतर्फे आयोजित या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. मी वैशाली प्रफुल्ल घवळे माझ्या आदरणीय सासरे स्वर्गीय माणिकराव घवळे यांच्या स्मृतीला प्रथम वंदन करते. आज 4 जानेवारी 2024 या स्पर्धेचं हे 22वे वर्ष आहे आणि 22व्या वर्षापर्यंत हे सतत घडून आणणारी ही स्पर्धा असून या स्पर्धेमध्ये आज महाराष्ट्रातल्या तळागाळातले आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातले असंख्य विद्यार्थी इथे आलेले आहेत. जवळपास 80 ते 90 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये यावर्षी भाग घेतलेला आहे आणि अतिशय ज्वलंत असा महाराष्ट्रामध्ये जो विषय चालू आहे, आर्थिक निकषांवरील आरक्षण हे देशहिताचे आहे किंवा नाही, अशा या विषयावर इथे वैचारिक मंथन घडून येत आहे. सलग 22 वर्षापासून माझे पती आणि आम्ही सर्वजण ही स्पर्धा आयोजित करतो आणि माझ्या सासऱ्यांच्या स्मृतीला एक आदरांजली म्हणून ही स्पर्धा आम्ही आयोजित करतो. पण या स्पर्धेमागे आमचा एक सुंदर उद्देश असतो आणि तो उद्देश म्हणजे असा की भारतातील प्रत्येक नागरिक किंवा महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिक यांना अशा ज्वलंत विषयांची कुठेतरी जाणीव त्यांच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे, जागृती कुठेतरी निर्माण झाली पाहिजे. आणि आज आपण बघतो की वादविवादाचं विचारपीठ किंवा व्यासपीठ कुठेही उपलब्ध होत नाही, ते दिवसेंदिवस कमी होत आहे. आपण मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून सतत बोलतो, परंतु समोरासमोर आल्यानंतर जे वादविवाद आपण घालू शकतो किंवा जे वैचारिक मंथन होतं त्याची सवय कुठेतरी महाराष्ट्रामध्ये खंडित होते आहे. ती सवय कुठेतरी चालू राहिली पाहिजे आणि मुलांनी समोरासमोर येऊन वादविवादाच्या स्वरूपातून संवाद साधला पाहिजे आणि ज्वलंत अशा विषयांवर त्यांचं वैचारिक मंथन घडून आलं पाहिजे. यासाठी ही स्पर्धा इथे आयोजित केली जाते. त्यानिमित्ताने 22 वर्षापासून सतत आपण त्यांना व्यासपीठ आणि विचारमंच उपलब्ध करून देत आहोत. तर या स्पर्धेमध्ये आतापर्यंत आम्हाला अतिशय महत्त्वाचं सहकार्य आणि योगदान महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेकडून मिळालेलं आहे. यावर्षी सुद्धा महाराष्ट्रातल्या धुळे, नागपूर, गडचिरोली, पुणे, सातारा, सांगली अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमधनं इथे मुलं आलेले आहे आणि इतक्या दुरून जेव्हा मुलं येतात तेव्हा त्यांचं खरंच कौतुक वाटतं आणि एवढ्या सुंदर ज्वलंत विषयांवर त्यांचे जेव्हा आपण विचार ऐकतो पूर्ण महाराष्ट्राला आम्ही ही स्पर्धा फेसबुक लाईव्ह केलेली आहे. प्रत्येकाने ही स्पर्धा फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता किंवा ही स्पर्धा झाल्यानंतरही तुम्ही त्याचं रेकॉर्डेड माध्यम पाहू शकता. त्यामुळे मला असं वाटतं घरी बसूनसुद्धा तुम्ही या स्पर्धेची एक सुंदर आनंद घेऊ शकता आणि कुठेतरी आपल्या समाजामध्ये होणारी वैचारिक जागृती निर्माण करू शकता. आपण सर्वांचे पुन्हा एकदा मी स्वर्गीय माणिकराव घवळे यांची सून आपण सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद मानते. नमस्कार.
एक number.
Vidarbha news bureau, Amravati.